मागे मस्त पहाड आहे आणि हे माझ्या मामाची पोरगी आहे. हे आमचं बाळ आता थकला आहे सायकल चालवून चालवून, मग सगळे थकतील. झालं फोनवर बोल ना.
हो.
नमस्कार, आज आमचा पुण्यातला दुसरा दिवस आहे. सकाळचं नुसतं खाल्लं पिल्लं आणि जपेल होती
सकाळी पहिला होता. जब लागली
आणि मी नाही एडिटिंग केली होती. तर आता वाजले 4 आहे ना, आता वाजले 3:30.
3:30, 3:30 वाजले.
तर पाहू मग एक आता गार्डन आहे जवळ, कुडाळी गार्डन म्हणून, ते एक्सप्लोअर करू, तुम्हाला दाखवतो थोडं थोडं.
कुठे चालला साथी, कुठे चालला?
हा पुऱ्या चायनीज भाषा बोलतो. अचानक सगळा मोसम खराब झाला आहे, जोरजोराची हवा सुटली आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि हे ते सोसायटी ज्याच्यात आम्ही आलो आहे, अभ्युदय सोसायटी. आता वाजले 4, अर्धा तास झालीचा फोन चालू आहे
काय म्हणतोय?
आणि अजून नाही कधी रोखते, तर हा फोन चालूच राहील संध्याकाळला. लाईट लागून जाते डायरेक्ट गाडी. एक मेंबर याचा बाकी आहे म्हणून सगळे आता थांबले आडी. तो आला की मग सगळे धकतील. झालं फोनवर बोल ना.
हो.
या पोराची वाट पाहतोय सगळे, एक तास झाले. अरे वय रे, ये लवकर तयारी करून.
अरे तू तयार करू नाही.
ये, तुझ्यासाठी थांबले सगळे.
चल, कपडे बदलून मार.
अरे तुझ्यासाठी थांबले सगळे, जाय भाई.
सगळे बॅगा गिगा खाली उतरले, चल आता फक्त.
येतो आम्ही चेंज करून.
आपण आता गार्डनला जात होते, पण सोसायटीच्या खाली सोसायटीचे काही मेंबर भेटले, ते आपले व्हिडिओ पाहत त्यांना आपल्याला ओळखलं. आनंद वाटला तुम्हाला भेटून. Thank you. धन्यवाद धन्यवाद. चला भेटू आता गार्डनमध्ये. तर हे आमचं बाळ आता थकला आहे सायकल चालवून चालवून. या पोराला सायकल येत नाही, पण म्हणतोय मला सायकल चालवल्या. काय करणार तुला? हा मला सायकल चालव द्या. आम्ही ज्यांच्याकडे आले आहे ते हे आमचे साडू आणि मावा उभी आहे. हे आमच्या मावशीकडे आणि हे माझ्या मामाची पोरवी आहे, अक्कड तातुवी आहे, हा आणि मावा भाऊ उभी आहे. हे गार्डनमध्ये पहा झाडं कमी आहे, मागे जेसीबी दिसत आहे तुम्हाला, जेसीबी जास्त आहे. आणि बरोबर हे सोसायटीच्या समोरच गार्डन आहे. तर आता आमचं गार्डन फिरून झालं आहे, काही फोटो बी आम्ही काढले आहे. तर आता डायरेक्ट भेटू आपण घरी रूमवर.
दादा करून द्या ना मग रील्स.
तर आपला एक घंटा असा प्रकारे टाइमपास झाला आहे यशस्वीरित्या. आता आम्ही चालले मार्केटले भाजी आणायला.
तर फणस आणलाय बॉडी, पण फणस कसं काढतात ते काही माहित नाही, पण युट्यूबवर पाहून पाहून आता चालू आहे. काय पता चालू आहे इकडे फणस काटायच्या. फणस काटायले दोन जण आहे आणि गंमत पाहिलं बा किती जण आले इकडे. तर हे पहा नारी शक्ती, हे पहा 3.5 किलो फणसामधलं एवढंच फणस कामाचा निघाला, बाकीचं सगळं वेस्टेज गेलं. तर आता वाजले 6:30 आणि भाजी व्हायला जरा टाइम लागेल. मग आता हे थोडंसं लोणचं आणि पोळी. आम्ही मस्त बसलाय गॅलरीमध्ये, मागे मस्त पहाड आहे आणि हे बा इकडे नुसता मोबाईल मोबाईल. हे झाली इकडे फणसाची भाजी रेडी. मग फणसाची भाजी एवढी मेहनत करून शेवटी तयार झाली, सगळे खाता आहे. कशी झाली? छान झाली.
अजिबात नाही केलं पण मस्त झाले.
पण हिने जास्त मेहनत घेतली तर आधे झाली आहे.
बंद करा ना.
आमचं जेवण झालं आहे, आता आम्ही चालले आहे.
10व्या मजल्यावर.
आता आम्ही चालले आहे 10व्या मजल्यावर. काय तरी पाहून घेऊ नुसता. आम्ही आले होते 10व्या मजल्यावरती.
त्यांना इथे लागलेला आहे ताला.
वरती हे टेरिस बनणार सेक्युरिटीसाठी. आता कुठे चालले आपण?
8व्या मजल्यावर.
रिफ्रेश एरिया 8 मजल्यावर.
कितव्या मजल्यावर? बरं चला, एक टेरिसची इच्छा झाली जाऊन पुरी होते, छोटासा टेरिस टाकले. आम्ही आल्या त्या 8व्या मजल्यावर एक छोटं टेरिस आहे. हे पहा मागे हे जे आहे ना, अडून हे 3 फ्लॅटवरचे कॅन्सल आहे. आणि हे ते गार्डन जे आपण संध्याकाळी एक्सप्लोअर केलं, हे आहे ते गार्डन. आणि हे ते JCBची लाईन, हे पहा दिसली. हे डोंगरावर विठ्ठलाची मूर्ती आहे. या पोराचा बड्डे घालती आहे, त्याच्यासाठी पंगत आहे. हे आम्हाला करणार पडत आहे पिठाच्या.
या पोराचा बड्डे. हा मस्त आलिशान फिरतोय, लोकांना सांगत माया बड्डे माया बड्डे. आणि हे बाई चाल वा रे बा. आता हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आता हा व्लॉग आपण आधी संपवू. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.
धन्यवाद.